राज ठाकरेंचं म्हणणं मला आहे हे कालच म्हटलं पण असू शकतं काही स्थानिकचं राजकारण असू शकतं काही इव्हेंट कल्चर असू शकतं त्यांचं त्यांना लखलं मला त्यात काही फार पडायचं नाही आहे आणि माझ्या काही फार अपेक्षाही नाही आहेत की कोणी लढायला माझ्यासोबत असलं पाहिजे मी ठामपणे काही गोष्टी मांडण्यासाठी म्हणून की कायदा सगळ्यांच्यासाठी सारखा आहे एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे असे म्हणजे एका एका पत्रकारांना बाजूला घेऊन सगळ्यांना एकत्रित नाही एका एका पत्रकाराला बाजूला घेऊन असं सांगताहेत की निष्पक्ष चौकशी व्हावी फार दबके आवाजात सांगतायत की निष्पक्ष चौकशी व्हावी कशी, कशी निष्पक्ष चौकशी होणार आहे बरं अजूनही जर संकट बावनकुळे यांचं नाव एफ या आय आरमध्ये आलंच नाही तर निष्पक्ष चौकशी कशी होईल त्यामुळे नेमकं आत्ता पोलिस स्टेशनने काय पोलिसांनी काय कार्यवाही केलेली आहे याच्यामध्ये ज्या सप्लिमेंटरी माहिती पुढे आलेल्या आहेत त्या सगळ्या पुरवणी स्टेटमेंट म्हणून एफ आय आरमध्ये येणार आहेत का महत्त्वाचं जे इंजुअर्ड लोक आहेत त्यांची माहिती अजूनही पुढे आणली नाही ती पोलिसांकडूनही आलेली नाही काय इंजुर्ड लोकांवर दबाव आहे का करते जे जितेंद्र सोनकांबळे आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव आहे का आणि अजून बऱ्याच गोष्टी मी स्वतः अकरा वाजता सीतावाडी पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून चर्चा करणार या सगळ्या प्रकरणामध्ये तीन जण जखमी आहे एकच तक्रार आहे आणि त्या स्वकामणीने पण आपली तक्रार परत घेतल्याची माहिती जी आहे ती मिळते त्यांनी स्वतः सांगितलं की माझी तक्रार परत घेतली याचाच अर्थ या राज्यामध्ये किती दबाव असू शकतो की साडेबाराची रात्रीची घटना की साडेचार वाजता त्याची एफ आय आर होते आणि एफ आय आर कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की एफ आय आर आपली एफ आय आर मागे घ्यावी म्हणजे फिर्यादीचे नाव तर त्याच्यामध्ये पुन्हा सप्लिमेंटरी येत नाहीच नाही पण फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरुण चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात बावनकुळे साहेब तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत बावनकुळे साहेब आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता संकेतचा मित्र पिलेला होता मग संकेत काय बार मध्ये दूध प्यायला वगैरे गेलेला होता काय तरी रेस्टॉरंट आहे ते आणि ते म्हटले की जेवण करायला पण जाऊ शकतो हा एक आहे दुसरं विकास ठाकरे म्हटले की माझ्याकडे पुरावे आहे तुमच्या महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष त्यांच्यासंघात तो बारही आहे आणि घटना विकास ठाकरे हे संध्याकाळी व्यक्त झाले जे विकास ठाकरे म्हणत आहेत की माझ्या मतदारसंघातली घटना आहे जर तुमच्या मतदारसंघातली घटना होती तर तुम्हाला सकाळीच व्यक्त व्हायला काय झालं होतं त्याच्यासाठी तुम्हाला तब्बल चोवीस तास उलटून गेल्यानंतर छत्तीस तास उलटल्यानंतर तुम्हाला का व्यक्त व्हावं असं वाटलं त्याच्यापैकी जो एक आहे मला वाटते अर्जुन हरणावळे की अर्जुन हावरे या नावाची जी व्यक्ती आहे या व्यक्तीच्या वडिलांचा आणि एकूण ठाकरे बोलतायत त्या स्टेटमेंटमध्ये काय नेमका अर्थार्थी संबंध आहे अशा अनेक गोष्टी आहेत ती तथ्य आज मी समजून घ्यायचा प्रयत्न केला म्हटलं थेट याचा अर्थ लगेच तुम्ही आर्थिक देण्याघेण्याकडे नेऊ नका अँड टेक कल्चर याचा अर्थ शेजार धर्म असाही असू शकतो की इथे स्थानिकच्या राजकारणात बऱ्याचदा जुळवून घ्यायचं असतं जुळवून घेतलं जातं त्यामुळे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणून जर त्यांना हे सुचत असेल एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे तर मग तुम्हाला आधी माहिती का नव्हती तुम्हाला असं म्हणायचं आहे की विकास ठाकरे जुळून घेण्यासाठी हे सगळे स्टेटमेंट करतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला त्याच्यापेक्षा अजून काही वेगळं असू शकतं का ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं एक स्टेटमेंट येतं विजय वडेट्टीवारांचं एक स्टेटमेंट येतं अर्थात हे सगळं स्टेटमेंट आल्यानंतरही विकास ठाकरेंना हे स्टेटमेंट करावं वाटतं याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या लोकांना मदत करण्यासाठी काही स्थानिकचे मी काँग्रेसचे नेते असं म्हणणार नाही नागपूरचे काही स्थानिकचे लोक थोडे अग्रेसर आहेत का असाही अर्थ निघू शकतो विकास ठाकरे असेही म्हटले की जर संकेत बाबांकडे गाडी चालवत असता तर आम्ही त्याला सोडलं नसतं माझ्याकडे त्याचे पुरावे आहे असेही ते म्हटले आणि एवढे जर पुरावे वर्ष एवढे जर असे संकेत एवढे जर पुरावे त्यांच्याकडे होते तर माझा साधा प्रश्न आहे रविवारी मध्यरात्री अपघात झाला त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली सोमवार अख्खा दिवस गेला मंगळवारच्या दुपारपर्यंत पण त्यांना ते काही करावं असं वाटलं नाही आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या म्हणजे मतदारसंघातली एवढी माहिती असू शकते काय असं

लेकिन जिस तरह की एक एक बयानबाजी बीजेपी की ओर से आ रही है और कहा जा रहा है कि जो फरियादी पक्ष का है उसने अपनी जो भी फरियाद है वह वापस ली है इसका अर्थ यह है कि बहुत ज़्यादा एक एक दबाव तंत्र का जो इस्तेमाल है वो इस सारे इशू में किया जा रहा है जो कि बिल्कुल ही गलत है चंद्रशेखर बावनकुले बोलने को तो बोल रहे हैं कि इस पूरे मामले की जांच निरपेक्ष हो लेकिन मामले की जांच निरपेक्ष कैसे हो सकती है कि आपको यफ आई कर्ता को एफ आई वापिस लेने के लिए आप मजबूर करते हैं क्या ऐसी मजबूरी है कि उसने यफ आई वापिस ली अगर वो यफ बिल्कुल छत्तीस घंटे के अंदर अंदर वापिस लेता है तो वह रात भर जागकर साढ़े बारह की जो वाकिया है उसके लिए वह वह तक जागता है है और फायर करता है। क्यों ऐसे करे क्या प्रेस क्लब से जुड़ा कोई है क्या प्रेस क्लब में काम करते थे ना जीतू भाई इतना तो हम भी जानते हैं भैया हम भी आप सभी के बहुत अच्छे आपसे मेलजोल बनाए हुए हैं कौन है वो कि जो जीतू सोन कामले पर इतना दबाव बने है कि जीतू सोन कामले ने कल से किसी भी तरह से मीडिया के सामने आने की तक वह कोशिश नहीं करते हैं या उन्हें लाने की कोशिश नहीं की गई अगर